मराठवाड्याचे नेते अमित भैया देशमुख, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या नांदेड जिल्ह्याचे माजी मंत्री टी पी सावंत साहेब, माझ्याबरोबर प्रवेश करणारे माजी आमदार, माजी महापौर ओमप्रकाश पोखर्णा, आमचे नांदेडचे दक्षिणचे आमदार मोहनरावजी हंबर्डे, उपस्थित सर्व आमचे डॉक्टर मिनल, उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित पत्रकार मित्र, आज मी परत माझ्या घरी परत आलेलो आहे. काँग्रेस पक्षानं मला तीन वेळा खासदार, तीन वेळा आमदार, राज्यमंत्री म्हणून काम करायची संधी दिली. मधल्या काळामध्ये काही रागापोटी मी भारतीय जनता पक्षामध्ये गेलो होतो, पण मला अतिशय आनंद आहे की नानाभाऊच्या नेतृत्वाखाली अतिशय काँग्रेसला मजबूती देण्याचं काम महाराष्ट्रामध्ये होत आहे आणि नानाभाऊच्या नेतृत्वाखाली परत ही काँग्रेस मजबूत झाली पाहिजे आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमध्ये सर्वात जास्त आमदार काँग्रेस पक्षाचे निवडून आले पाहिजेत. यासाठी मी ओमप्रकाशजी पोखर्णा आणि आमचे सर्व सहकारी मित्र नानाभाऊच्या नेतृत्वाखाली आज आम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश करतोय. माझा आवाज बसलेला असल्यामुळं मी यापेक्षा जास्त बोलत नाही. आम्हाला प्रवेश दिल्याबद्दल नानाभाऊ आपले आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज वरिष्ठ नेते भास्करराव खतगावकर साहेब भारतीय जनता पार्टीतून काँग्रेसमध्ये ते आले, त्यांचं मनापासून मी स्वागत करतो. त्याचप्रमाणे माजी आमदार पोखर्णाजी आणि आमच्या तरुण नेतृत्व डॉक्टर मिनलताई खतगावकर आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते आज त्यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश झालेला आहे. त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि महाराष्ट्रातल्या भाजप प्रणित जे सरकार एकनाथ शिंदेचं आहे, या सरकारला काउंटडाऊन तर सुरू झालेलं आहे, पण गळती सुरू झालेली आहे. आणि महाराष्ट्रामध्येच महाविकास आघाडीचं सरकार येणार हे आता तय झालेलं आहे. महत्वाचा विषय म्हणजे की आज आमचे माजी मंत्री डी पी सावंत साहेब, आमचे मोहन हंबर्डेजी आमदार नांदेडचे, आमचे सगळे काँग नांदेड जिल्ह्यातले सगळे काँग्रेसचे पदाधिकारी आज तातडीनं प्रवेश भास्कररावांना करून घ्यायचा होता. भाजपमध्ये त्यांचा दम घुटत होता. भाजपची जी नीती आहे ती शेतकरी विरोधी आहे, ती आरक्षण विरोधी आहे, ती संविधान विरोधी आहे. आणि म्हणून एक शेतकऱ्याचं नेतृत्व करणारं आणि संविधानाचं रक्षण करणारं व्यक्तिमत्व काँग्रेसच या सगळ्या निर्णयाला न्याय देऊ शकतं अशा पद्धतीचा विश्वास ठेवून ते आज काँग्रेसमध्ये आले. त्याबद्दल मी त्यांना मनापासून त्यांचं स्वागत करत असताना एक मोठा प्रवेश नांदेड जिल्ह्यामध्ये पुढच्या महिन्यात पहिल्या आठवड्यामध्ये या आजच्या या छोट्याखानी प्रवेशाचा एक मोठा प्रवेश आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये येणाऱ्या आठव पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आम्ही करणार आहोत. आणि तिथूनच खऱ्या अर्थानं नांदेड जिल्ह्यातल्या विधानसभेचं निवडणुकीचं शंखानंद त्या ठिकाणून आम्ही करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपल्या सगळ्यांचं धन्यवाद.
नाना हिंदी में, नाना हिंदी में एक बार बोलो.
नांदेडमध्ये आता लोकसभेला पोटनिवडणूक होणार आहे, तर तुमचा उमेदवार काय असणार आहे? कारण की पोटनिवडणुकीला चर्चा होती.
बघा, निवडणुका लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकींच्या मध्ये या उमेदवाराच्या सिलेक्शनसाठी आम्ही आता सगळे सर्वे लावलेले आहेत. त्या ठिकाणी ज्याचे नावं येतील त्या नावांचा त्या ठिकाणी विचार केला जाणार आहे. अशा पद्धतीचा निर्णय काँग्रेस पक्षाने केलेला आहे.
अशोक चव्हाण ज्या ठिकाणी पक्ष जिथे अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांचं आता हे पुन्हा भाजप काँग्रेसमध्ये आलेले आहे. तर कुठेतरी अ, जी यांची लढाई होती आधी अशोक चव्हाणांच्या विरोधात, त्या लढाईसाठी काँग्रेसमध्ये प्रवेश होताना दिसतोय का?
भास्करराव खतगावकर काँग्रेसमध्ये आल्याने काँग्रेसला त्या ठिकाणी बळकटीच मिळणार आहे आणि भाजपमध्ये कोणी नेते असतील त्यांचा तर आत्ता आपण लोकसभेमध्ये त्या ठिकाणी कसा पराजय झाला ते आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे भास्करराव खतगावकर साहेब आल्यानंतर काँग्रेसला त्या ठिकाणी बळकटीच मिळणार आहे आणि त्याचे रिझल्ट पण आपल्याला पाहायला मिळणार.
नाना, ज्या प्रकारे आता तुम्ही म्हणालात की भास्करराव खतगावकर यांचा भाजपमध्ये दम फुटत होता, मात्र ज्या प्रकारे आता हा पक्षप्रवेश झालाय, हा नांदेडच्या पदाधिकाऱ्यांना, समस्त नांदेड जिल्ह्याला मान्य आहे.
मी तुम्हाला तेच सांगितलं की पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात एक मोठा प्रवेश भास्करराव खतगावकर साहेबांचा आणि असंख्य कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत, जाहीर प्रवेश. आज त्यांना प्रवेश त्यांनी म्हणाले की आजच मला करायचा आहे, म्हणून आज हा थोडक्यात आम्ही आज म्हणजे थोड्या ह्याच्यात केलेला आहे, नाहीतर जाहीर प्रवेश हा नांदेडमध्ये आम्हाला करायचा.
सर, मला तिकीट मिळावी त्यामुळे हा प्र- प्रवेश होत आहे असं देखील सांगण्यात येतं.
त्यांनी कुठल्याही आम्हाला तिकीट मिळावी याच्यासाठी त्यांनी इथं प्रवेश केलेला नाही. त्यांनी भूमिका स्पष्ट केली. आमचे काँग्रेसच्या नेत्यांसोबतही चर्चा त्या ठिकाणी झाली की मला कुठलंही विधानसभा किंवा लोकसभा मी अपेक्षित करून इकडे येतो असं त्यांचं मत नाही. त्यांनी जाहीरपणे सांगितलं की मला काँग्रेसला ताकद द्यायची आहे आणि म्हणून काँग्रेस पक्षामध्ये मी प्रवेश केला.
सर सर संजय राऊत सर संजय राऊत
तर एक भोकरमध्ये अशोक चव्हाण यांची ताकद आहे आणि त्या ठिकाणी अ, यांच्यापैकी कोणी उमेदवार असू शकेल का आमदार म्हणून भोकरमध्ये?
कुठं मला हे कळत नाही, त्याची ताकद आहे तर लोकसभेत नाही दिसली ना, त्यामुळे ताकद कुठं आहे?
भाई संजय राऊत म्हणाले की जर का काँग्रेसला असं वाटत असेल की मोठा भाऊ आहे तर शिवसेनेनं काँग्रेस काँग्रेसला लोकसभा जास्त जागा वाट दिली आहे, त्या जगावर जिंकून आलेले आहेत खासदार त्यांच्या आणि रामटेक अमरावती हे सगळे जे त्यांच्या खात्यात होती काँग्रेसमध्ये तुम्ही असाल तर महाराष्ट्रात काय चित्र असेल ते नक्की करा.
संजय राऊत गमतीनं बोलतात, फार काही सिरियस घेऊ नका तुम्ही.
नाना, हिंदी में बोल दीजिए पक्ष प्रवेश को लेके.
आज भारतीय जनता पार्टी से कांग्रेस में माजी मंत्री, माजी सांसद भास्कर राव खतगावकर, उनके साथ विधायक माजी विधायक पोखरना जी, जिला परिषद की माजी अध्यक्षा डॉक्टर मीनल खतगावकर और उनके कई साथियों ने आज कांग्रेस में यहाँ पे प्रवेश किया है, उनका हमने स्वागत किया है. इससे हमारे को नांदेड़ जिले में कांग्रेस पार्टी को ताकत पहले भी है और उसमें ताकत में वृद्धि होगी और कांग्रेस एक शक्तिशाली पार्टी करके नांदेड़ जिले में आगे आएगी.
तिकीट
आने वाले समय
क्या बाई इलेक्शन लोकसभा के या विधानसभा के लिए करते हुए नांदेड़ में कुछ प्लानिंग है आप?
देखो, चुनाव की प्रक्रिया में जो भी अभी विधानसभा और बाई इलेक्शन पार्लियामेंट का जो आएगा उसमें कैंडिडेट हम लोग सर्वे के आधार पर डिसाइड करते हैं। भास्कर खतगांव साहब ने यही कहा कि हमें कोई उम्मीद नहीं है कि हमें टिकट चाहिए, हम कांग्रेस के लिए काम करना चाहते हैं, उस एरिया के किसानों के लिए, बेरोजगारों के लिए। और जो आरक्षण का जो मामला है, जो राहुल गांधी जी ने जाति न्याय जनगणना के आधार पर पचास टक्का का आरक्षण खत्म करके हम सबको आरक्षण देने की जो व्यवस्था बनाई है, वो सब बात के लिए लोगों को न्याय मिले और कांग्रेस ही न्याय दे सकती, ये आदरणीय खतगांवकर साहब को उम्मीद है और उस आधार पर वो कांग्रेस में आए, कोई पद के लिए नहीं।
अशोक चव्हाण की तरफ से ऐसा वक्तव्य था दो दिन पहले कि हमारे साथ रहेंगे तो सुरक्षित रहेंगे, कैसे देखेंगे?
अब ऐसा है कि जो असुरक्षित लोग हैं वो खुद ही असुरक्षित है तो दूसरे को क्या सुरक्षित रख सकते हैं, इसलिए मैं उनके बारे में बहुत टिप्पणी करना नहीं चाहता।